तडवळे तालुका खटाव येथे संत सद्गुरू श्री बाळूमामा यांचा तळ आला असून या तळावर रोज हजारो भाविक भक्तिभावाने दर्शन घेत आहेत. सविस्तर बातमीसाठी आपण पाहूया जनकल्याण न्यूज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील आपल्या हक्काचे न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. आदमापूर येथील संत श्रेष्ठ श्री बाळूमामा यांचा बग्गा क्रमांक सात हे हे तडवळे तालुका खटाव येथे आले असून या ठिकाणी गेले चार दिवस झालं भक्तिभावाने भाविक दर्शन घेत आहेत. त्याचप्रमाणे या बग्याच्या समोर या बाळूमामाच्या तळावर विविध ढोल, गजी, नृत्य यांचा दररोज कार्यक्रम भाविक भक्तांना होत असतो. तसेच यावेळी भजन, कीर्तन, त्याचप्रमाणे भजनी भारूड याचाही भक्तिभावाने कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. यावेळी संत बाळूमामाची भाकणूक, त्यांची कथा ऐकण्यासाठी रोज चार ते पाच हजार भाविक या तळावर जमतात आणि यानंतर त्यांना सकाळ आणि संध्याकाळ महाप्रसादाचे आयोजन केले जाते.
कार्यक्रम कुठला असतो? जेवण लावलं माझ्या मागे सर्वांनी म्हणायचं, रघुपती राघव राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा.
रघुपती राघव राजा राम पतित माझ्या मागे सर्वांनी म्हणायचं. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा
सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. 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 बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊ या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
काय नऊवारीचा हा थाट, एक शोभल नट सम्राट. काय नऊवारीचा हा थाट, एक शोभल नट सम्राट. बायका सुद्धा घालून आले मर्दाने झाशीवाली. बायका सुद्धा घालून आले मर्दाने झाशीवाली. महाराष्ट्राची शान खरी ही, महाराष्ट्राची शान खरी ही, काढू नका हो मोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या.
बकरी राखली. सतयुगामध्ये माझ्या महालिंग रायानं बकरी राखली आणि या कलियुगामध्ये माझा बाळूमामा आज बकरी राखा लागलाय. हा बाळूमामा जगाचा मालक आहे. साऱ्या जगानं मान्य केलं. ज्यावेळेस माझ्या बाळूमामानं एकोणीसशे बत्तीस साली जगाची भाकणूक केली होती, सारं देव उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, साऱ्या देवांना कुलप पडतील, डॉक्टर लोक हात टेकतील, पण औषधाला लस सापडणार नाही. पण बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडत तर जगामध्ये बाळू धनगर नाव सांगेल. एवढी ताकद या बाळू धनगराची आहे. कोरोनाची महामारी आली होती, साऱ्या देवानी दार बंद केली होती, पण माझ्या मामांचा दरवाजा अहोरात्र चालू होता. हजारानं लोक यायची, हजारानं लोक महाप्रसाद घेऊन जायची. माझ्या मामाच्या तळावर सहाशे ते सातशे मेंढक बकरी राखायला होतात. कोरोनाच्या काळामध्ये बिना मास्क, बिना सॅनिटायझर एवढी ताकद बाळू धनगराच्या भंडाऱ्याची आहे.